नमस्कार. हा व्हिडिओ बनवण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे सध्या चालू असलेला धर्मवीर बलिदान मास. हे धर्मवीर बलिदान मास आज संपूर्ण maharashtraतील तरुण, अनेक वयोवृद्ध व्यक्तीही पाळत आहेत. एवढंच नाही तर अनेक स्त्रिया, अनेक मुली पायातली चप्पल तसेच अनेक गोष्टींचा त्याग करून हा आपला बलिदान मास पाळत आहेत. आणि हा बलिदान मास कसा पाळावा, तो का पाळावा, त्याची संपूर्ण प्रक्रिया काय आहे हा सांगणारा एक आपल्या गुरुवर्य संभाजी भिडे गुरुजींचा एक व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती मागच्या वेळेस अपलोड केला. त्याची लिंक इथे मी वरती आय बटनमध्ये दिली आहे, तुम्ही पाहिलं नसेल तर तो पाहून घ्या. पण सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट की तो व्हिडिओ पाहिल्यानंतर त्या खाली आलेल्या कमेंटही तुम्ही एक वेळ नक्की वाचा. या कमेंटमध्ये काही टीकाकारांनी काय लेवल पार केले ते बघा. धर्मवीर बलिदान मास हे आपल्या राजावरती, आपल्या छत्रपतींवरती ज्या औरंग्यानं चाळीस दिवस अनन्वित अत्याचार केला तो अत्याचाराची जाणीव कुठेतरी आपल्याला राहावी म्हणून आपण हा बलिदान मास पाळावा आणि याची संपूर्ण माहिती त्यामध्ये दिली. पण काही बुद्धिजीवींनी त्यावरतीही कमेंट एवढ्या खालच्या लेवलला जाऊन केले की ते मला वाचूही वाटत नाही. पण त्या कमेंटमधल्या काही कमेंट मी तुम्हाला इथे नक्की वाचून दाखवेन. पण त्यापूर्वी मला एक गोष्ट तुम्हाला विचारायची आहे. काय तुम्हाला वाटतं की आपल्या धर्मवीर संभाजी महाराजांनी जे बलिदान आपल्या hindu धर्मासाठी दिलं ते बलिदान कधीतरी वाया गेले? आजकाल ज्या कमेंट किंवा ज्या टीकाकारांच्या टीका येत आहेत ते बघून तर असंच वाटतं की महाराजांचं बलिदान खरंच वाया गेलंय. आणि छत्रपतींचा जो chhavva चित्रपट आत्ता आला त्या चित्रपटावरती अनेक लोकांनी डोळ्यात पाणी आणलं, अनेक चांगले रिव्ह्यू दिले, पण कुठेतरी तो दोन तीन तासाचा पिक्चर बघून महाराजांनी जे चाळीस दिवस अनन्वित अत्याचार सहन केला त्याचा तो जो त्रास आहे तो आपल्याला समजणार नाही. म्हणून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्याकडून हे चाळीस दिवस बलिदान मास पाळलं जातं. आणि ह्या बलिदान मासातून एवढंच साध्य केलं जातं की जे आपल्या राजाला, जे आपल्या छत्रपतींना त्रास सहन करावा लागलाय त्या लेवलचा त्रास तर आपल्याला होणार नाही, पण कुठेतरी पायात चप्पल घातल्यानंतर ज्यावेळेस आपण उन्हात जातो आणि ज्यावेळेस पायाला चरका लागतो ना त्यावेळेस लक्षात येतं की महाराजांची कातडी ज्यावेळेस गरम करून सोलली जायची त्यावेळेस त्यांना तो जो त्रास सहन करावा लागलाय तो काय असेल. तर असे संपूर्ण तो जो त्रास आहे महाराजांचा तो आपल्याला चाळीस दिवसात कुठेतरी थोडाफार प्रमाणात अनुभवता यावा. मला वाटत नाही की त्याचा आपण पॉईंट पॉईंट एक पर्सेंटेज तो त्रास आपण सहन करू शकतो, पण त्याची जाणीव कुठेतरी आपल्याला दरवर्षी असावी म्हणून हा बलिदान मास पाळला जातो. आणि ते पाळण्यासाठी संपूर्ण maharashtraला हा उपक्रम राबवण्यासाठी ज्या गुरुवर्य संभाजी भिडे गुरुजींनी हा उपक्रम एकोणीसशे पंच्याऐंशी पासून चालू केला आणि त्याबद्दलचा कंटिन्यू maharashtraतून चांगला रिस्पॉन्स येत असतानाच काही बुद्धिजीवी याच्या विरोधात जात आहेत आणि ते कोणत्या लेवलला कमेंट करत आहेत ते एकदा नक्की बघा. मी तुम्हाला कमेंट थोडाफार कमेंट आहे ज्या वाचून दाखवतो की खरंच वाटतं की हे कमेंट करणाऱ्याच्या बुद्धीची मला क्यू येते की अशी ही अवलादी आपल्या आज maharashtraत आहेत. या कमेंट वाचून दाखवण्यापूर्वी एक गोष्ट मला यातून जाणवली, तो म्हणजे आपल्या मनामध्ये असलेला ब्राह्मणवाद.
संभाजी bhideguruji हे केवळ ब्राह्मण आहेत म्हणून त्यांनी जो उपक्रम चालू केलाय त्याला विरोध करायचा, हे मला म्हणजे ते बुद्धिजीवींचं कामच नाही मला वाटतं. त्यांचा तो उपक्रम हा वाखाणण्याजोगा आहे आणि तो आपल्या छत्रपतींना आठवण करून देणार आहे, म्हणून तो आपण बलिदान मास पाळला पाहिजे, ना की फक्त भिडे गुरुजींनी तो चालू केलाय म्हणून आपण त्याला विरोध करायचा. तर असेही बुद्धिजीवी आहेत. यामध्ये सगळ्यात पहिले कमेंट बघा, या कडूला मनुस्मृतीप्रमाणे या मनूच्या किड्याने सजा दिली गेली. म्हणजे महाराजांना बघा जी सजा दिली गेली ती मनुस्मृतीप्रमाणे दिली गेली. तुम्हाला वाटतं का लॉजिकचा प्रश्न आहे? वाटतच नाही. कारण पकडले औरंगजेबानं, मारलंय औरंगजेबानं, चाळीस दिवस अनन्वित अत्याचार केले त्या औरंगजेबानं आणि तिथं सजा दिली गेली आहे. तो एका आपल्याच धर्माला कट्टर मानणाऱ्या औरंगजेब आपल्या hindu धर्माचा जो ग्रंथ आहे मनु, त्या मनुच्या प्रमाणे त्याला सजा दिली असेल वाटतं का? मी परवा ज्यावेळेस मी chhavva चित्रपट बघून बाहेर आलो त्यातलाच एक secular मला सहज म्हणाला की बघितलंच ना महाराजांना कसे हाल हाल करून मारले. पहिलं वाक्य तर त्याचं मला बरोबर वाटलं, हो बरोबरच आहे, महाराजांना तर हाल हाल करून मारलेच, त्यात काय हेच नाही. पण दुसरं वाक्य तो हे बोलला की अशा मनुस्मृतीमध्ये हजारो शिक्षा दिलेत आणि महाराजांना जे मारलं ते मनुस्मृतीप्रमाणेच मारलं. आता मात्र अशा बुद्धिजीवी लोकांची मला खरंच क्यू करावी वाटते, कारण ह्यांना इतिहासही फारसा माहित नाही, कोणीतरी सांगितलं त्याचं ऐकायचं नाही, आपण बोलायचं. फक्त अशी लोक अशा कमेंटमध्ये येतात आणि ते कमेंट करतात. आणि माझ्या या पूर्ण कमेंट लिस्टमध्ये मला फक्त एकच व्यक्ती भेटला जो फक्त आपल्या भिडे गुरुजींना सपोर्ट करणारे एक कमेंट केला. बाकीच्या dharkari कमेंट ह्या गोष्टीसाठी केलं नसेल की कुत्रे भुकत आहेत, भुकू दे, आपण त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही, आपण आपलं कार्य करत राहायचं. पण एक दिवस या कुत्र्यांचा माज एवढा वाढतो ना की ते आपल्याच घरात येऊन आपल्यावरच गुरगुरायला वेळ करणार आहेत. त्यांना वाटेल हे शांत बसतायत म्हणजे चुकीचं आहे, असं नाही. आपल्याला गुरुजींची शिकवण आहे, कोणाच्याही विरोधात जाऊन बोलू नका आणि जे आपले विरोध करतायत त्यांच्या टीकेला उत्तरही देऊ नका. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत आपण यांच्या विरोधात बोलणार नाही तोपर्यंत यांची तोंड बंद होणार नाहीत. कारण त्यांना हे वाटेल की आपण शांत बसतोय म्हणजे त्याने जे सांगतायत ते बरोबर आहे, असं नाही. जे सत्य ते समोर आलं पाहिजे आणि म्हणून हे टीकेला आपण उत्तर दिलं पाहिजे. त्याच्यानंतर दुसरी कमेंट आली, आज आम्ही वैदिकांना बोलतापांना बळी पडतोय हे दुर्दैव आहे. म्हणजे वैदिकांच्या बोलतापांना आपण बळी पडतोय असं त्यांना वाटतंय. सिंधू संस्कृतीपासून आजपर्यंत यांनी फक्त भारतीयांना लुबाडले आहे, यांनी म्हणजे ब्राह्मणांनी. त्यांना फक्त एवढंच सांगायचं की bhideguruji हे ब्राह्मण आहेत आणि त्यांनी संपूर्ण भारताला लुबाडलंय. सावध राहा रे बाबांनो. जय भीम, जय शिवराय. आता यावरती मी काय फारसं बोलत नाही. जय भीम आणि जय शिवराय हे आलं बरं वाटलं, कुठेतरी आपल्या भीमराव आंबेडकरांच्या समाजानं शिवाजी महाराजांना ऍक्सेप्ट केलं ते बरं आहे ना. मी मी म्हणण्यापेक्षा निदान जय शिवराय तर म्हणतायत, पण त्याच्या आधीची जी मानसिकता आहे ती थोडीफार त्यांना बदलायला हवी. याच्याबद्दल मी जास्त काय बोलत नाही, याच्याबद्दल मी पुढच्या एका व्हिडिओमध्ये सविस्तर तुम्हाला सांगेन.
त्यानंतर बऱ्याच वैदिक धर्माच्या ब्राह्मणाविरोधातल्या अनेक कमेंट आल्या. त्यानंतर एका तर पट्ट्याने काय लिहिले, मराठा समाज आणि मराठा बहुजन समाजातील तरुणांच्या भावना भडकावून स्वतःची पोळी भाजवण्याची नवीन क्लुप्ती आहे ही. म्हणजे आपण जे बलिदान मास पाळतोय हे फक्त मराठ्यांच्या पोरांच्या जे माती भडकवण्याचं काम आहे ते करण्याचं काम आहे असं या कमेंटमध्ये त्याचं म्हणणं आहे. आता चेतावणी देणाऱ्या लोकांच्या बाहुल्या बनून दंगलखोर बनायचे आहे, उद्योजक बनायचं आहे. म्हणजे त्यांना म्हणायचं की दंगलखोर बनवून हे स्वतः उद्योजक बनत आहेत, म्हणजे एक दंगा तयार करणं हा यांचा उद्योग आहे असं या कमेंटमध्ये त्याला म्हणायचं आहे. आता एक तर म्हणजे म्हणतोय की भिडे गुरुजींना तो भिडे मामा म्हणतोय, चांगली गोष्ट आहे, त्यांना आपल्या आईचा भाऊ तरी बनवलाय निदान गुरुजींना. आणि गुरुजी सगळ्याच माता भगिनींना आपल्या आई बहिणी माते समानच मानतात. मला बरं वाटलं की ह्याने ह्याच्या कमेंट करणारे गुरुजींच्या विरोधात जरी कमेंट केली असली तरी आपल्या गुरुजींना त्याने मामा मानलंय. तर तो म्हणतोय की तुम्ही जे सांगताय त्याचे फक्त पुरावे द्या, भिडे मामा कहाणी नका सांगू, सांगा लेखक कोणते पुस्तक आहे ते सांगा, आम्ही घरी आणून वाचू. जय भवानी जय शिवराय, जे काय पुढे महाराजांचा उद्घोष केलाय, पण त्याचं लिहिण्यावरनं त्याची जी मिस्टेक आहे त्यावरनं मला समजून गेलं की तो किती बुद्धिजीवी आहे. यानंतर अजून एकाने कमेंट केले, याचा अर्थ गुढीपाडवा म्हणजे संभाजी महाराजांची प्रतिकृती असल्याची गुढी समजायची का? म्हणजे गुढीपाडव्याला यांनी संभाजी महाराजांची गुढी उभा केली असं समजून आपण गुढीपाडवा साजरा करायचा का, असं याचं म्हणणं आहे. यामध्ये नक्की त्याला टोमणा मारायचं होतं का नक्की काय म्हणायचं होतं हे मला कळलं नाही, पण मला एवढं नक्की कळलं की त्याला ह्या गोष्टीचं वाईट वाटतंय की जे बलिदान मास पाळलं जातंय याचा विरोधच करायचा आहे. या सर्व गोष्टी इतिहास घडल्या नाहीत असा एक इतिहासकार आपल्याला कमेंटमध्ये आलेला आहे. तो म्हणतो की हा सर्व इतिहासात न घडलेल्या गोष्टी आहेत, नेहमी असाच तो काहीतरी सांगत असतो. यांच्या सोयीने सांगणारं लिहिणारं अजब तर आहे बाबा यांची. म्हणजे यांना कमेंट करतानाही निदान स्पेलिंग मिस्टेक काय करावे किंवा लिहावं कसं हेही समजत नाहीत. आणि हे बुद्धिजीवी लोक माझ्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये येऊन मला अशा कमेंट करत आहेत. आता इथे एक शिवी दिली मी, त्याबद्दल जास्त काय बोलत नाही. आपल्या गुरुजींविषयी शिवी आहे ते माझ्या कमेंटमध्ये जाऊन तुम्ही नक्की बघा. तर आपण याला विरोध केला पाहिजे किंवा त्यांना अशा लोकांचे तोंड आपल्याला बंद करावे लागणार आहेत. अजून एक मला महत्वाची काहीतरी कमेंट आली, मी तुम्हाला ते नक्की वाचून दाखवीन. हा, आता ही शिक्षा कोणत्या धर्मात आहे ते पण maharashtra ला सांगा. कोणत्या धर्मात आहे म्हणजे भिडे गुरुजी किंवा ब्राह्मण समाज आहे तो कुठल्या इतर धर्माचा येतो का? तो आपल्या hindu धर्माचाच आहे ना. मग तुम्ही कुठेतरी त्यांना टोकाच्या भूमिकेला जाऊन त्याचा विरोध करताना हे तुम्ही विसरताय की तुम्ही आपल्या धर्मावरच टीका करताय. वा तुमची बुद्धी. हा, अजून एक महत्वाची गोष्ट बघा, आता सगळ्यात महत्वाची कमेंट एक आली आहे इथं बाजूला बघा, महाराज कोणत्याच काल्पनिक देवाचे भक्त नव्हते. महाराजांच्या आड बाजूनं मनुवादी मंडळी दैववाद मनुवाद मजबूत करत आहेत. यांनी खोटे लिखाण आपल्या फायद्यासाठी लिहून ठेवलंय आणि आजही मंडळी नेटून तेच सांगत आहेत. महाराज भक्त असते तर त्यांनी असंख्य मंदिर बांधली असती.
बाळा, मला फक्त तुला एवढंच सांगायचं आहे की महाराजांचा इतिहास जाऊन कुठंतरी वाच. महाराजांनी मंदिरं बांधलेत का मस्जिद बांधलेत का कधी काय बांधलंच नाही याच्याबद्दलही जानकारी घे. आणि राहू दे, लांबच्या गोष्टी सांगतच नाहीत, फक्त रायगडावरच एकदा जाऊन आपल्या श्री जगदीश्वराचं मंदिर बघ, त्यानंतर तुला समजून जाईल की महाराजांनी कोणती मंदिरं बांधली का नाही बांधली. आणि याबद्दल जर तुला माहित नसेल ना, जर इतिहास माहित नसेल तर मला वाटतं तो आधी इतिहास वाचून घे, त्यानंतर कमेंटमध्ये ये. बस, मला याच्याबद्दल किंवा अशा बुद्धिजीवी लोकांबद्दल मला काय फारसं सांगायचं नाही. यांची नावं मी हाईड करतोय कारण किती जर झाली तर ते आपल्या maharashtra त आहेत, आपल्या मातीतली माणसं आहेत आणि मला यांना विरोध करायचा नाही, कारण यांच्या बुद्धीचा एवढा विकास झाला नाही की त्यांनी महाराजांवरती किंवा आपल्या गुरुवर संभाजी भिडे गुरुजींवरती टीका करतील. आपल्याला फक्त एवढंच करा की ज्यांनी हा व्हिडिओ बघितलाय त्यांनी त्या व्हिडिओवरती जाऊन त्यांनी जे उत्तर दिलंय त्यांना उत्तर द्या. मला माहित आहे कुत्रे भुकतायत, भुकणार, त्यांना बघून आपल्याला गप बसायचं नाही, तर त्यांना उत्तर द्यायचं आहे. आपण शांत राहिलो तर त्यांना हे वाटेल की आपण शांत राहतोय म्हणजे ते बोलतायत ते खरं आहे, असं नाही. सत्य ते समोर आलं पाहिजे. टीकाकाराला टीकेनंच उत्तर द्यावं लागतं. तलवारीचं युद्ध हे तलवारीनं करावं लागणार आहे आणि शब्दांचं युद्ध हे शब्दांनीच करावं लागणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या धर्मवीर संभाजी महाराजांचं जे बलिदान मास पाळतायत त्यांनी आपल्या कोणत्याही चाळीस दिवसात त्याग केलाय त्याची गोष्ट म्हणजे कुणी मुंडन केलंय, कुणी चप्पल पाळले, कुणी इतर खाद्यपदार्थाचा त्याग केलाय, त्या कोणत्या गोष्टी आहेत ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.